नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे NP editor. तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ तो थंबनेल पण आपल्या लक्षात आलंच असेल. तर आजची जी डिझाईन आहे ती खतरनाक म्हणजे बैलगाडा निमित्त बनली आहे, बैलगाडा शर्यती निमित्त. तुम्ही तर थंबनेलवरती बघितलं असेल, कॅलिग्राफी खतरनाक म्हणजे एकदम खतरनाक, मार्केटमधली खतरनाक डिझाईन म्हणून आपण या डिझाईनकडे बघू शकता, त्याच्यात काही डाऊट नाही. तर भावांनो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भावांनो, या व्हिडिओचे सर्व जे मटेरियल आहे या डिझाईनचे एकदम फ्री एकदम फ्री PLP free material आपल्या टेलिग्रामवरती दिले आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मंडळी, कसे आहात? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवर. तर आपल्या जी पिक्सलॅबची प्रो व्हर्जन आहे, आपल्या APK आहे तो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे टेलिग्राम चॅनलवरती दिला आहे. तर आपली जी डिझाईन बनणार आहे एकदम फ्री PLP सहित आपण दिली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, मटेरियल सुद्धा दिला आहे, त्याच्यात काही नाही विषय. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर पिक्सलॅब ओपन केल्यानंतर असा फ्रंट पेज आल्यानंतर इथं जे दोन बॉक्स आहेत, इथं म्हणजे खाली बघितल्यानंतर इकडून म्हणजे उजव्या साईडकडून 2 नंबरला त्याच्यावरती टाईप करून जे फ्रॉम गॅलरीचं जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती जाऊन मी जे टेलिग्रामला मटेरियल प्रोव्हाइड केले त्याच्यामध्ये जे बॅकग्राऊंड आहे म्हणजे बॅकग्राऊंड जे दिलं का नाही ते पहिल्यांदा ॲड करून घेतो. तर मी ॲड करून घेतो, तुम्ही त्या टाईपचे ॲड करून घेतो. त्याच्यानंतर त्याच्या अलीकडे जे एक ऑप्शन आहे त्याला टाईप करून एक इम्पोर्ट ऑप्शन आहे यावरती. आणि भावांनो, इम्पोर्ट ऑप्शनवरती गेल्यानंतर मी जेवढं मटेरियल दिले हालचाल न करता जसे आहे तसं ॲड करून, मी जसं ॲड करतो तुम्ही बघा मी कसं ॲड करतो तसं तुम्ही ॲड करता भावांनो, ॲड करू शकता. तर मी जसं ॲड केलं आहे तसं तुम्ही ॲड करा भावांनो, एक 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 एक. तर ॲड केल्यानंतर ती जी PNG आहे ती लॉक करून घ्यायची. जसं मी ॲड केलं भावांनो तसं ॲड करत राहायचं भावांनो, एक एक ॲड करून घेऊन जावा. आणि एकदम फ्री मटेरियल दिलं आपल्या, आणि आपल्या टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तिथे तुम्ही जाऊन जॉईन करू शकता. तर एक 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 ही जी आता मी बैलजोडीची PNG add केली आहे, तर जी ॲड केली ती सगळ्यात पहिल्यांदा लॉक करून घ्यायची, म्हणजे दुसरी ॲड केल्यानंतर हालत नाही बरोबर. तर एक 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 ॲड करून घ्यायची. म्हणून तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि चॅनलला लाईक करा. तर तुम्ही बघू शकता आपली डिझाईन आताच खतरनाक आणि सुंदर दिसला आहे. तर अजून आपलं मटेरियल भरपूर ॲड करायचं आहे. तर ही जी आहे आपली संस्कृती, आपला वारसा, हिची सुद्धा मी हा जे फॉन्ट आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. तर भावांनो, आपल्या व्हिडिओला जो कमेंट करेल आणि त्याची एकदम खतरनाक कमेंट येईल त्याला माझ्याकडून 20 बॅकग्राऊंड आणि 30 फॉन्ट एकदम फ्रीमध्ये दिले जाईल. तर लवकरात लवकर कमेंट आणि लाईक आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. तर आपली मेन आहे ती कॅलिग्राफी ना एकाच फक्त बैलगाडा शर्यत, त्यात काही डाऊट नाही भावांनो. कसे म्हणजे खतरनाक दिसला का बघा तुम्ही कॉल. आणि ह्याचा सुद्धा फॉन्ट मी फ्री देत जाईल आपल्या व्हिडिओवर त्याची कमेंट एकदम खतरनाक येईल त्याला आपण लेखून बॅकग्राऊंड 20 आणि फॉन्ट दिले जातील. तर तुम्ही बघू शकता, तर हा कॅलिग्राफी खतरनाक दिसत आहे. तर तुमच्या साईज म्हणजे तुमच्या अनुसार तुम्हाला जशी आवडेल तसं तुम्ही लहान मोठी करू शकता भावांनो. तर मी आपल्या बरोबर ठेवतो असं म्हणजे दोन्ही बैलजोडीच्या मध्ये, तर लॉक करून घ्यायचे सगळे. तर बघू शकता मी झूम करून दाखवतो तुम्हाला, एकदम HD आहे, खतरनाक दिसायला लागल्या. अजून आपल्याला भरपूर ॲड करायचे मटेरियल.
तर कशाला वाट बघताय, आपल्या कमेंटला करून टाका कमेंट आपल्या व्हिडिओला लवकरात लवकर. तर मी एक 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 ॲड करत राहतो. तर ही जी फोटो आहे का नाही एकदम शेवटला म्हणजे बॅकग्राऊंडवरती लावायची होती आपण. तर मी बघू शकता तर आपलं खतरनाक दिसला आहे. तर अजून तीच कॉपी एक आहे दुसरी तीच ॲड करायची डबल एकदा. तर बघू शकता तुम्ही जी ॲड केली खाली सी बी ॲड करून टाकायची म्हणजे खतरनाक असेल. तर तुम्ही बघू शकता नादच खोळा एक नंबर खतरनाक डिझाईन झालेली आहे. आणि तुम्हाला जर वाटलं हे जे नाद एकच फक्त बैलगाडीची जी क्वालिटी तुम्हाला वाटलं कलर जर तुम्हाला जर ॲड करायचा असेल तर आपण कलर बी ॲड करून तुम्ही बघू शकता. मी आता कलर ॲड करतो. तर कलर ॲड केल्यानंतर बघा काय म्हणजे तुमच्या मनावर जे तुम्हाला वाटेल ते. तर माझ्या मते व्हाईटच म्हणजे कसं खतरनाक दिसेल तर व्हाईटच ठेवा जास्त करून, म्हणजे बाकीचे कसे उमटून नाही दिसणार, म्हणजे जे व्हाईट जे ओरिजिनल कलर आहे तेच राहू द्या. तर आपलं मटेरियल ॲड करणं झालेलं आहे सगळं. तर बघू शकता तुमची आपली डिझाईन खतरनाक आणि एकदम मोबाईलमध्ये बनवू शकता बाबा आपली डिझाईन. ही काही आपली फोटोशॉपची अजिबात गरज नाही याला. तर पिक्सलॅबमध्ये आणि प्रो जे ॲप आहे ही जे व्हर्जिन तो आपल्या टेलिग्रामवरती एकदम मोफत दिलेला आहे सगळं. आणि आपल्या मटेरियलला कोणत्याच प्रकारचा पासवर्ड नाही भावांनो. तर आणि भावांनो आपली जे फोटो आपण पिक्सलॅबमध्ये हे करतो आपलं एडिट आणि ती जर डाउनलोड करायची असली तर डाउनलोड करताना शिवाय इथं डायमेन्शन तर डिफॉल्ट असतं, म्हणजे तेवढी काय फार फोटो आपल्या गॅलरी सेव्ह होत नाही, तर ती अल्ट्रा करून कधी डाउनलोड करायची. तर भावांनो आपल्या चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर भावांनो आपला व्हिडिओ कसा बनला तो कमेंटमध्ये नक्की सांगा, डिझाईन कशी बनली ती बी सांगा. तर मी सांगितलं जिची कमेंट चांगली येईल त्याला माझ्याकडून 20 बॅकग्राऊंड आणि 30 मोफत पॉईंट दिले जातील. तर भावांनो आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.